सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूला जो अधिकारी जबाबदार असेल त्यांच्यावर कलम तीनशे दोन नुसार कारवाई करा, माजी आमदार कैलास गोरंट्याल यांची मागणी. मयत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवारातील एका व्यक्तीला शासकीय नोकरी द्या, कैलास गोरंट्याल. परभणी घटनेनंतर न्यायालयीन कोठडीत असलेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूला जो अधिकारी जबाबदार असेल त्यांच्यावर कलम तीनशे दोन नुसार कारवाई करा, अशी मागणी जालन्याचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी केली आहे. आज जालना शहरात आंबेडकरी संघटनाकडून परभणी घटनेच्या निषेधार्थ भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात कैलास गोरंट्याल यांनी सहभाग नोंदवत परभणीतील घटनेचा निषेध व्यक्त केला. यावेळी मयत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवारातील एका व्यक्तीला शासकीय नोकरी देण्याची मागणी कैलास गोरंट्याल यांनी केली आहे.
सोमनाथ सूर्यवंशी त्यांचा जे पोलीस कोठडीमध्ये हत्या झाली त्याच्या निषेधात आंबेडकरी जनता, मातंग समाज आणि वडार समाजाने जे विराट मोर्चा काढला, त्या मोर्चामध्ये जे व्यापारी लोकांनी बंद करून जे सहकार्य केलं त्याबद्दल मी व्यापारी लोकांचा मनापासून आभार व्यक्त करतोय. आता आम्ही तहसीलदार मॅडमला मागणी दिलेली आहे. त्या मागणीमध्ये प्रमुख असा उल्लेख आहे की जे सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या झाली आणि जे अधिकारी त्यात असेल त्या अधिकारीला सक्तीचे रजा किंवा सस्पेंड करणे हे योग्य नाही आहे. त्यांना तीनशे दोनचा कलम त्यांच्यावर लावला पाहिजे अशी एक मागणी आहे. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवारातल्या एखाद्या माणसाला शासकीय नोकरी भेटली पाहिजे असे दोन मागण्या प्रमुख आमची आहे. आणि मी जालन्याच्या तमाम जनतेला धन्यवाद व्यक्त करतो की कडाकडीत बंद केलेलं आहे आणि ऐतिहासिक बंद आज झालेला आहे. त्यामुळे मी त्या सर्व जनतेचा मी मनापासून आभार व्यक्त करतो.